जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय श्रीकृष्ण रुक्मिणी संवाद आणि रुक्मिणीची थट्टा. श्री शुकाचार्य म्हणतात, जगद्गुरू श्रीकृष्ण एके दिवशी रुक्मिणी देवीच्या पलंगावर आरामात बसले होते. भीष्मक नंदिनी रुक्मिणी आपल्या सख्यासह पतीची पंख्याने वारा घालून सेवा करीत होती. जे परमेश्वर सहजतया या जगाची निर्मिती, पालन आणि प्रलय करतात, तेच अजन्मा प्रभू आपणच तयार केलेल्या धर्ममर्यादाचे रक्षण करण्यासाठी यदुकुलात अवतीर्ण झाले आहेत. रुक्मिणी देवीचे अंतःपूर अतिशय सुंदर होते. त्यामध्ये मोत्याच्या लड्या लावलेले छत होते. रत्नांचे दिवे झगमगत होते. जाईच्या माळा लावलेल्या होत्या. भ्रमराचे थवे त्या फुलावर गुंजारव करत होते. झरोक्याच्या जाळीतून चंद्राची शुभ्र किरणे आत येत होती. राजा उपवनातील पारिजातकाचा सुगंध घेऊन बगीचात वारा वाहत होता. झरोख्याच्या जाळातून धुपाचा धूर बाहेर जात होता. अशा महालात दुधाच्या फेसासारख्या शुभ्र बिछाना घातलेल्या पलंगावर मोठ्या आनंदाने विराजमान झालेल्या त्रैलोक्याच्या स्वामींची रुक्मिणी सेवा करीत होती. रत्नाची दांडी असलेल्या चौरी सखीच्या हातातून रुक्मिणीने घेतली आणि त्याने ती वारा घालू लागली आणि भगवंताची सेवा करू लागली. तिच्या अंगठी आणि बांगड्यांचा असलेल्या हातात चौरी शोभत होती. पायात रत्नजडीत पैंजणे रुंझून करीत होती. पदराच्या आड लपलेल्या स्तनाच्या केशराच्या लालीमुळे गळ्यातील मोत्यांचा हार लालसर दिसत होता. कमरेवर बहुमूल्य कमरपट्टा चमकत होता. तशी ती भगवंताच्या जवळ उभी राहून त्यांची सेवा करत होती. कुरळे केश, कुंडले आणि गळ्यातील सुवर्णाचे हार यांनी शोभणाऱ्या तिच्या मुखचंद्रावरून हास्यरूप चांदण्याचा अमृतवर्षाव होत होता. ती साक्षात एकनिष्ठ लक्ष्मीच होती. यावेळी तिने लीलेने भगवंतांना अनुरूप असे मनुष्यरूप धारण केले होते. तिला पाहून प्रसन्न झालेल्या श्रीकृष्णांनी हसत हसत म्हटले, श्री भगवान म्हणाले, हे राजकुमारी, ज्यांच्याजवळ लोकपालासारखे ऐश्वर होते, जे मोठे प्रभावशाली आणि श्रीमंत होते, त्याचप्रमाणे सौंदर्य, औदार्य आणि ताकदीमध्ये जे असामान्य होते, असे राजे तुला इच्छित होते. तुझे वडील आणि भाऊ यांनीसुद्धा त्यांना शब्द दिला होता. जे कामोन्मत्त होऊन तुझे याचक बनले होते, त्या शिशुपाल इत्यादींना सोडून तुझ्या तोडीच्या नसलेल्या तू मला का वरलेस? हे सुंदरी, जरासंध इत्यादी राजाच्या भीतीने आम्ही समुद्रात वस्ती केली आहे. बलवानाशी आम्ही वैर धरले आहे. जवळजवळ राजसिंहासनही आम्हाला मिळण्यासारखे नाही. हे सुंदरी, आमचा मार्ग कोणता हे सुद्धा लोकांना माहीत नाही. लौकिक व्यवहार सोडून आम्ही वागणारे.
तसेच हे सुंदरी, आम्ही आमच्याजवळ असे काहीच बाळगलेले नाही. जे जवळ काही बाळगत नाही अशाच लोकांवर आम्ही प्रेम करतो. यामुळे धनवान लोक आमच्या वाऱ्यालाही उभे राहत नाही. ज्यांच्याजवळ धन, कुळ, ऐश्वर, सौंदर्य आणि प्रताप यासारख्या गोष्टी असतात त्यांचेच परस्पर विवाह आणि मैत्री होतात, श्रेष्ठ आणि कनिष्ठाचे नव्हेत. हे विदर्भ राजकुमारी, दूरदर्शीपणा नसल्यामुळे तू या गोष्टीचा विचार केलाच नाही आणि भिक्षुकाकडून माझी खोटी प्रशंसा ऐकून माझ्यासारख्या गुणहीनाला तू वरलेस. अजूनही तू आपल्याला अनुरूप अशा श्रेष्ठ क्षत्रियांशी विवाहबद्ध हो. त्यामुळे तुझ्या या इह परलोकातील आकांक्षा पूर्ण होऊ शकतील. हे सुंदरी, तुला माहीतच आहे की शिशुपाल, शाल्व, जरासंध, दंतवक्र इत्यादी राजे आणि तुझा थोरला भाऊ रुक्मीसुद्धा माझा द्वेष करीत आहेत. हे कल्याणी, सामर्थ्याने मदांध झालेल्या गर्विष्ठ अशा त्या दुष्टांचा गर्व नाहीसा करण्यासाठी मी तुझे अपहरण करून आणले आहे. आम्ही खरोखरच देह आणि घरदार याबाबतीत उदासीन आहेत. स्त्री, संतान आणि धन याची आम्हाला आकांक्षा नाही. आम्ही निष्क्रिय असून दिव्याच्या सारखे साक्षीदार आहोत. आम्ही आमच्या आत्म्याच्या साक्षात्कारानेच पूर्ण काम आहोत. श्री शुक म्हणतात, श्रीकृष्ण आपल्यापासून कधीच दूर जात नसल्याकारणाने रुक्मिणीला आपणच यांना सर्वाधिक प्रिय आहे असा झालेला गर्व नाहीसा करण्यासाठी भगवंत एवढे बोलले आणि गप्प राहिले. आपले प्रियतम त्रिलोकेश्वर भगवंताची पूर्वी कधीच न ऐकलेले हे अप्रिय बोल जेव्हा रुक्मिणीने ऐकले तेव्हा ती भ्याली. तिचे हृदय धडधडू लागले. चिंतेच्या अथांग सागरात ती गटांगळ्या खाऊ लागली. अखेर ती रडू लागली. नखाच्या लालिमामुळे सुंदर दिसणाऱ्या पायाच्या नखाने ती जमीन उकरू लागली. डोळ्यातील काजळाने काळे झालेले अश्रू केशराने रंगलेली वक्षस्थळे धुवू लागली. ती मान खाली घालून उभी राहिली. अत्यंत दुःखाने तिच्या तोंडून शब्द फुटेना. अत्यंतिक व्यथा, भय आणि शोकामुळे तिची विचारशक्तीच लोप पावली. वियोगाच्या शंकेने ती इतकी दुबळी झाली की तिच्या मनगटातील बांगड्या ओघळू लागल्या. हातातली चवरी गळून पडली. बुद्धी व्याकुळ झाल्याने तिला एकाएकी घेरी येऊ लागली आणि वाऱ्याने केळ उन्मळून पडावी त्याप्रमाणे केस विस्कटून ती जमिनीवर कोसळली. भगवान श्रीकृष्णाच्या लक्षात आले की विनोदाचे मर्म लक्षात न आलेल्या रुक्मिणीची माझ्यावरील अत्यंत प्रेमामुळे अशी अवस्था झाली आहे. स्वभावताच दयाळू असणाऱ्या श्रीकृष्णाचे मन तिच्याबद्दल करुणेने भरून आले. त्याचवेळी चार हात धारण केलेले भगवान चटकन पलंगावरून खाली उतरले आणि त्यांनी रुक्मिणीला उठविले. तिचे मोकळे केस झालेले सावरले. आपल्या कमलकरांनी तिचे तोंड कुरवाळले. हे राजा, भगवंतांनी तिच्या डोळ्यातील अश्रू आणि दुःखाश्रूंनी भिजलेले शरीर पुसून आपल्याबद्दल अनन्य प्रेमभाव असणाऱ्या तिला बाहूंनी आलिंगन दिले. समजूत घालण्यात कुशल असणाऱ्या भक्तवत्सल प्रभूंनी रुक्मिणी विनोदाने गोंधळ जाऊन बेचैन झालेली पाहून तिची अशी थट्टा करायला नको होती असे वाटून त्यांनी तिची समजूत घातली. श्रीकृष्ण म्हणाले, हे विदर्भ नंदिनी, माझे बोलणे तू मनावर घेऊ नकोस. तू माझ्याशीच एकनिष्ठ आहे हे मला माहीत आहे. हे प्रिये, तू काय म्हणतेस ते ऐकण्यासाठीच मी तुझी थट्टा केलेली आहे. ज्याच्यावरील ओठ प्रणयकोपाने थरथरत आहे आणि रागामुळे डोळ्याच्या कडा लाल झालेल्या आणि भुवया उंचवलेले तुझे सुंदर मुखकमल पाहण्यासाठी मी हे असे बोललेलं आहो. हे घाबरट प्रिये, गृहस्थांनी आपल्या प्रिय पत्नीबरोबर हास्यविनोद करीत काही घटका आनंद घालवणे हाच त्यांचा मोठा विरंगुळा होय. श्री शुक म्हणतात, राजन, श्रीकृष्णांनी अशा प्रकारे समजावले तेव्हा त्यांचे ते चेष्टेचे बोलणे होते हे लक्षात येऊन आपले प्रियतम आपल्याला सोडून देतील ही तिची भीती दूर झाली. परीक्षिता, सलज्ज हास्य आणि प्रेमपूर्ण मधुर कटाक्षाने श्रीकृष्णाच्या मुखाकडे पाहत ती त्या पुरुषोत्तमांना म्हणाली. रुक्मिणी म्हणाली, हे कमलनयना, हे ऐश्वर्य इत्यादी सर्व गुणांनी युक्त अशा अनंत भगवंतांना अनुरूप नाही अशी मी नाही. हे आपले म्हणणे बरोबर आहे. आपल्या अखंड महिम्यात राहणारे आणि ब्रह्मदेवादिकांना अधिपती आपण कोठे आणि केवळ अज्ञानी लोकच जिची सेवा करतात अशी मी गुणमय प्रकृती कोठे. हे कोठे? हे त्रिविक्रमा, आपण राजे लोकांच्या भीतीने समुद्रात येऊन लपला आहात हे आपले म्हणणेही बरोबर आहे. परंतु हे राजे म्हणजे तीन गुण. आपण जणू त्यांच्याच भीतीने अंतःकरण रूप समुद्रामध्ये चैतन्यघन अनुभूती स्वरूप आत्म्याच्या रूपामध्ये विराजमान असता. आपले राजाशी वैर आहे हेही खरेच, पण ते राजे म्हणजे हे क्षुद्र इंद्रिये याच्याशी आपले वैर आहे. आणि हे प्रभो, आपण राजसिंहासन नाही हेही योग्य आहे, कारण आपल्या भक्तांनीसुद्धा राजपद म्हणजे अज्ञान अंधकार समजून त्याचा त्याग केला आहे. तर मग आपण त्याचा स्वीकार कसा कराल? आपण म्हणता की आपला मार्ग स्पष्ट नाही आणि लौकिकातील पुरुषाप्रमाणे आपण वागतसुद्धा नाही, हे सुद्धा खरेच आहेत. क्षमाशील संन्यासांनी महात्म्यांनी आपला महिमा वर्णिला आहे. मी अदूरदर्शीपणाने नव्हे तर समजून उमजून आपल्याला वरले आहे, कारण आपण साऱ्या जगताचे आत्मा आहात. आपल्या प्रेमीजनांना आपण आत्मदानही करीत असतात. मी जाणून बुजूनच त्या ब्रह्मदेव, देवराज इंद्र इत्यादींचा त्याग केला, कारण आपल्या भुवयाच्या इशाऱ्यावर उत्पन्न होणाऱ्या काळाच्या वेगाने त्यांच्या आशा आकांक्षावर पाणी पडते. मग इतरांची काय कथा? लक्ष्मीचे निवासस्थान असलेल्या आपल्या चरणकमलाचा सुगंध एकदा घेतल्यावर आपला स्वार्थ परमार्थ जाणणारी कोणती मनुष्य स्त्री ते सोडून नेहमी मोठ्या भयानी ग्रासलेल्यांचा स्वीकार करील?
हे प्रभो, इह परलोकातील सर्व आशा पूर्ण करणाऱ्या तसेच सर्वांचे आत्मा असणाऱ्या मला अनुरूप अशा जगदीश्वरांनी वरलेले आहे. मला माझ्या कर्मानुसार वेगवेगळ्या योनीत भटकावे लागेल, तरीसुद्धा आपले भजन करणाऱ्यांच्या मिथ्या संसार भ्रम नाहीसा करणाऱ्या आणि त्यांनासुद्धा आपले स्वरूप देऊन टाकणाऱ्या आपल्या चरणांना मी शरण आलेली आहे. श्रीकृष्ण म्हणाले, साध्वी राजकुमारी, तुझ्या तोंडून हेच ऐकण्यासाठी मी तुझी थट्टा केली होती. तू माझ्या म्हणण्याचा जो अर्थ लावलास तो अक्षरशः खरा आहे. हे सुंदरी, तू माझी अनन्य भक्त आहेस. तू माझ्याकडून ज्याची इच्छा धरशील त्या इच्छा तुझ्या नेहमीच पूर्ण होतील. शिवाय माझ्या संबंधीच्या कामना सांसारिक बंधनात टाकणाऱ्या नसतात. हे पुण्यशिले, मी तुझे पतिप्रेम आणि पातिव्रत्य चांगल्या तऱ्हेने पारखले, कारण मी अनेक प्रकारे तुला विचलित करण्याचा प्रयत्न केला असता तुझी बुद्धी माझ्यापासून थोडीही विचलित झाली नाही किंवा दूर गेलेली नाही. श्री शुक म्हणतात, जगदीश्वर भगवान श्रीकृष्ण आत्माराम असूनही सामान्य मनुष्याप्रमाणे असे प्रेमालाप करीत रुक्मिणीबरोबर रममाण झाले. जगाला उपदेश करणारे सर्वव्यापक भगवान श्रीकृष्ण याचप्रमाणे अन्य पत्न्याच्या महालामध्ये सुद्धा गृहस्थाप्रमाणे गृहस्थाश्रमाला उचित अशा धर्माचे आचरण करीत राहिले. गोपाल कृष्ण भगवान की जय.